2000 2001 रुपये, 2002 3 2 4 2 5 6 2 10 11 12 15 16 20 20 21 20 22 25 26 30 20 31 32, 2033 2035, 2035, 36 40 2 41 42 43 44 50 46 50 2051 2051 झाले 2051 1 2 2051 52 रुपये 2100 रुपये 2100 2100 आले 2100 2101 रुपये 21 2 रुपये 21 2 3 रुपये 21 3 21 11 21 11 12 21 12 15 21 12 16 21 16 रुपये तीन एवढी बोला साडीकडे
2100 कर. एक. बस का आपा?
1951 1952 रुपये 1952 60 रुपये 1960 61 1961 आले 1961 62 65 1960 70 1971 72 1973 74 1975 1976 1976 70 1978 1980 2000 रुपये 2000 रुपये 1 रुपये 2 11 15 2 16 20 रुपये 2020 झाले 2020 1 2 2020 21 2021 1 2 2021 22 2023 2023 24 25 2026 27 2028 29 रुपये 2029 30 रुपये
कर 2000 रुपये. 11 16. आंबो.
2029 बोले बोले का 2030 31 2032 35 रुपये 2036 40 रुपये 2041 2045 2046 50 2051 55 2055 झाले 2056 60 रुपये 2061 5 2061 रुपये तीन एवढी बोला साडीकडे
अर्धा निवड राहिले.
2050 आले 2050 1 2 51 51 52 53 54 55 56 57 60 रुपये 61 62 63 64 65 2066 झाले 2067 68 69 70 71 75 76 2080 81 2090 2091 2091 1 2 2092 2092 93 2094 95 2095 आले 2096 2096 आले 2096 97 2098 99 एक हा?
92. 96.
बरोबर आहे.
99.
2100 होती 2100 रुपये 2101 रुपये 2101 1 2 2 रुपये 2 3 रुपये 21 3 रुपये 4 21 4 5 रुपये 21 6 5 झाले 21 11 21 11 12 21 12 13 15 21 16 20 रुपये 21 21 21 21 1 2 21 22 रुपये आले 21 23 25 21 26 27 21 28 30 रुपये 21 31 32 21 33 35 21 36 40 21 41 42 21 43 44 21 45 46 21 49 21 50 51 21 52 55 21 56 59 रुपये 21 59 रुपये आले 21 60 रुपये 61 21 62 63 21 64 21 68 69 21 70 71 21 72 73 21 74 75 21 76 77 21 78 79 21 80 81 21 82 83 21 84 85 21 87 91 91 95 96 97 1997 रुपये तीन एवढी बोला साडीकडे 1990 1 2 1991 आले 1991 1991 बोल जा 1991 92 93 1994 95 1996 99 2001 रुपये 2021 2021 आले 2021 रुपये 3 2 11 12 19 12 आले 19 12 15 रुपये 19 16 17 18 19 20 19 21 22 19 23 19 24 19 25 26 19 27 28 19 29 30 19 31 32 19 33 34 19 35 36 19 37 40 19 41 42 43 44 49 50 19 51 19 52 19 60 रुपये 19 60 61 19 61 1 2 19 61 रुपये तीन पेटी बोला साडीकडे 61 1911, 1911 आले, 1911 12 रुपये, 19 12 15, 19 15 16, 19 16 17, 19 20, 19 20 21, 19 25 26, 19 30 31, 19 35 36, 19 34 40 रुपये, 19 41 42, 19 43 44, 19 45 46, 19 50, 19 51 55, 19 56 57, 19 58 60 रुपये, 19 61 62, 19 63 64, 19 5 66, 19 66, 19 70 71, 19 75 76, 19 80 81, 19 82 85, 19 80 87, 19 88 89, 1990, 1990 रुपये आले, 1990 रुपये.
11. 16. 23. 24. 33. 36. 41. 43. 45. 47. 50. 52. 56. 60 50. 62. 64. 70. 74. 76. 92. 96. पुरे. 2. 51. 1900 ना.
हा
जाऊ द्या.
पुन्हा शेठ बोला 2000 81, 2083, 2084, 2085, 2086 87 रुपये, 2008 87 झाले, 2088 89, 2090 91, 2092 93, 2094 95 95, 2096, 2097 आले, 2097 98, 2098 1 2, 2098 रुपये, 99, 2099, 2099 1 2, 2099 2100 रुपये आले, 2100, 2101 रुपये, 21 2, 21 3, 21 4, 21 5, 21 6, 21 7, 21 8 9, 21 10, 21 11, 21 12, 21 13, 21 14, 21 14 आले, 21 15, 21 16, 21 17, 21 18, 21 19, 21 20, 21 21, 21 22, 21 23, 21 24, 21 24 आले, 21 25, 21 26, 21 27, 21 28, 29 30 रुपये, 21 31, 21 32, 21 33 आले, बरोबर का? 21 34, 35, 21 36, 37, 38, 39, 40, 21 41 42, 21 43 44, 21 44 आले, 21 45, 21 46 47, 21 48, 49 50, 21 51 52, 21 53 54, 21 55 56, 21 57 58, 21 58 झाले, 21 59 झाले, 21 59 60 रुपये, 21 60 61, 21 62 63 बोलते का?
पीछे कटा.
बोलते 21 63, 2163 रुपये 3 के मध्ये झाले इकडे रुपये, 2100, 2100 रुपये, 2101 रुपये, 21 11, 21 11 12, 21 12 25, 21 25 26, 21 26 50, 21 51, 21 51 60 रुपये, 21 60 1 2, 21 60 रुपये, हा 161, 21 62, 21 62, 63, 21 64, 21 65, 21 66, 21 67, 21 67 एवढे बोला सर तिकडे 18 12 18 50,
किती झाले? 11 25 50 60
एकच माल होता बरं का विलास?
18 50, 18 50
एका शेतकऱ्याचा माल होता.
हा.
18 50, 18 50 बोला, 18 50 1 2,
हो, भाडा वगैरे दुपारी टाकून देतो त्यांना मी सगळं.
तुला 1.5 टक्के, त्याला 1च टक्के.
हा,
18 50, 18 50, 18 51, 51 52 53 55 56 60 रुपये, 61 5 7 70 18
1850 ची भेट कोण दिली होती मग त्याला?
मी नाही दिली होती.
18 21 82, 18 84, 18 85 86, 18 87, 18 88 89 90 करू पुरे 1900, 1901 रुपये, 1900 11 15, 19 15 16 20 रुपये, 1921 25, 19 25 1 2, 19 26 27 28 29 30, 19 31 32 33 34 35 36 40, 19 41 42 43 44 45, 19 46 50, 19 51 55 56 60 रुपये, 19 61 62 65 66, 19 64 68 19 70 19 70, 19 71 72 73 74 75, 19 76 80, 19 81 82, 19 83 85, 19 83 1 2, 19 84, 19 85 86, 19 87 88, 19 89 90, 1991, 19 92, 19 93, 94, 19 95, 1995, 96, 1997, 1998, 1999, 1999 करू पुरे 2000 रुपये, 2000, 2001 रुपये, 2001 झाले बोला, 2001, 2, 2 3, 2011, 12, 2012 आले, 2012, 2013, 2014, 2015, 16 रुपये, 2020 रुपये, 21 रुपये, 2025, 26, 2030, 31, 2032, 33, 2034, 2034 एक दोन, 2034 रुपये तीन के बोले तिकडं बाकीचा 50, 251, 251 60 रुपये, 2 61, 261 62, 2 66, 270, 271, 275, 276, 270 80 रुपये, 280 एक दो, 2080, हा 81, 285, 286, 290 रुपये, 2009 एक दो, 2090 रुपया तीन के एम 70, 1871, 1871 आले, 1871, 1871 75, 1870 80 रुपये, 1881, 1881 रुपये तीन केटी.
ए 1900 काय? घेऊन राहिला का तू? 18 कर ना. पीठ घेऊन राहिला. 15, 25, 32, 34. तर 1850.
आता 50, आता 50 51, 2000 रुपये, 2000, 2000,
सांगून दिलं.
हा 2040 झाले, हा 51 झाले, 2051, 2051 52, 2052 झाले, 2052, हा
दोन काही सांगून दिलं. ते घालून तुम्ही.
2053, 2053 एक दो, 2053 झाले बोलायचं का?
त्याला.
54, 254 55, 256 60 रुपये, 261 62, 260 70, 271 75, 276 80, 281 82, 283, 283 85, 286 90, 291 95, 296 97, 297 आले बोलायचं.
थांब एक मिनिट पाहून दे मित्रा.
बघू काढ रे त्याला परत आता तो आले 15 16 1920, 1920 आले, 21, 21 21 आले, 2125 26, 21 26 आले, 21 26 एक दो, 2126 रुपये.